सोने सोने झाले आहे.
ह्याचं वजन येणार. हे क्वालिटी आणि तुमची क्वांटिटी. क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे.
पण <laughs> नाही नाही जमतंय, माल तो न होय ना हो.
इकायला जावाला इकायला बी जमतंय, पण माल तोडणं होय नाही.
लेबरची अडचण, लेबरची अडचण.
हा,
लेबरच मिळणार राव, काय सांगायचं तुम्हाला.
पाणी साचलं आहे पिशवीत.
कुठं हां खाली नाही करत.
भाई खरंच ही तुटलं पाहिजे.
लय होय.
क्वालिटी सगळी एक नंबर आहे. क्वांटिटी तर लय आहे, उतोडा आलाय क्वांटिटीचा.
मजुराचं लय अवघड झालं हो.
अहो अजून लय अवघड होणार आहे, लय होणार आहे.
अजून अवघड होणार आहे, ही काहीच नाही, सुरुवात आहे आताशी. भाई हो का, ही आता ही असा माल आहे ना, ह्याचं वजन येणार आहे. ते कच्चं दिसतंय बघा, ही
बरोबर आहे.
जास्त पिवळ्यात गेलं की तसं होतं म्हणजे वर.
हां, ह्या मालाचं वजन येणार आहे तुम्हाला.
ह्याचं वजन येणार.
ह्या मालाचं वजन येणार तुम्हाला.
होय कसं आहे
हा,
आता हाय ती हाय हीच खरं आहे आता काय आईला काय.
साईज सुद्धा एक नंबर आहे. साईजची बी काय आपल्याला अडचण नाही. एवढा फॉर्म बसून बी साईज आपल्याला पाहिजे तशी, त्याच्यापेक्षा भारी म्हणलं तरी चालेल.
कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त किती बघ, 10 तर कमीत कमी पाहिजे.
10 तर पाहिजे.
त्याशिवाय मालच निघत नाही.
आणि 10 जण असला का ना तुम्ही दोघं तिघं नुसते कॅरेट व्हायला लागता.
नाही नाही, वाहतं ती बी कॅरेट पण करतो मग आम्ही.
आलाय का झाडाचं किती किती फळ निघाल
लय लय फळ निघतं. हो का, हो का
बाई? तुमचं 2 झाडात किंवा 3 झाडात कॅरेट निघाल सध्याच्या तोड्याला.
कॅरेट निघाल. हां
आणि तिथनं पुढं अजून 4 दिवसांनी अजून कॅरेट काढायचं.
हो
अजून थांब, हा 2 झाडाचं कॅरेट भरतंय,
हां, निघाल का नाही सहज आरामशीर.
निघते.
सहज भरतंय.
फक्त तोडण्या वाचून राहतंय. 1.5 महिना लागतो पेरू चालू व्हायला, महिना 1.5 महिना. 12 आणि 15 दिवसात 2 लाख फॉर्म बसून चालू करणं सोपं नाही.
एवढं सोपं नाही. ठीक आहे. हो इथं काय.
प्रत्येक झाडाला माल आहे. हे कसं आहे अजून कसं पाहिजे. हो काय पुढं चाललं, पुढं चाललं बघा ते. ते आता बाहेर काढल तिथं.
लय साईज घ्यायला लागले आता. ठीक आहे.
कसं क्वालिटी काय,
हो का, असं तासाभरात लय गारी गार होतं एकदम. हो.
किती साईज आहे, सगळे साईज आहे, सगळं जुळून आलंय, क्वालिटी आहे, सगळं आहे. व्यापारी आहे फक्त विकायला मागं पडणार का?
प्लॉट. हां
सारखे फक्त एवढं इकडे एवढंच इकडे वाढ ही कमी आहे.
हा, ही काप आहे ते फक्त.
हां.
तुम्ही खापाच्या नादी लागला, इकडं 11 मोकळं राहिलं.
नाही, आता एक एक पूर्ण करावं म्हणलं की घ्यावं दोन चार पाती.
आज बी तिथून पुढे येईल असं होऊ शकत नाही.
हा होऊ शकत नाही ना.
तिथून पुढे
हां,
तिथं मालच लय पच निघायला लागला ना.
मालच तिथं आहे तर हलायचं कुठं पुढं?
हे देख.
कुठं हा
त्यातलं बघा ते पेरू काढलेलं वरचं दबत्यात आहे आणि ते तिथं दबणार आणि बाहेर काढणार आहे.
हे दाबते थोडं.
हो, मग आपण म्हणतो कसं काय निघला माल लय.
हे तोडलं तर आहे, नाही तर मग एवढं
20 बायांचा पुटा आहे बरं का. सांगितलेलं आहे मी त्यांना. बघू.
उद्याच्याला बोलवा सांगून उपयोग नाही, मागं लावून आलेले.
दिवसाला 5 लाख रुपये घ्यायचं बजेट ठेवा. तुमचा 5, 7, 8, 10 टन माल निघतोय का नाही निघायचा?
निघणारच.
झाडाला 5-25 माल आलाय पेरू.
त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय उरकणार बी नाही.
उरकणार नाही तुम्ही हे माल रिजेक्शनमध्ये घालाव चाल, फेल घालाव चाल, सगळा तोडा आलेला.
फेल जाणार मग. हां, फेल जाणार. मग
तुम्ही लेबर नसल्यामुळं सगळं एवढं आलेलं सगळं झिरो होऊन जाईल. नसतं
पुढं गेल्यावर काय करायचं मग? मग ते निघणार माल नाही रिजेक्शनमध्ये. ठीक आहे, काय राहिलं आहे?
ही माल बघा दबतोय का नाही, दाबा थोडं. आणि हे आज उद्या नाही तोडला तर दाबला संपला विषय, बाहेर निघाला ते पेरू.
इंदापुरातली खालची गाडी येते बघा, आमच्याकडे बी गाडी येते.
कुठली?
इंदापुरातली ती एक 10 बाया रिक्षा फुकटाच आहे रिक्षा.
काय
झाडं लय वाकले ती. अहो, ही ही सुद्धा बघाय मला इकडे येणं झालं नाही.
काय माल आहे काय
तुम्ही फक्त मॅनेजमेंट करा, तुम्ही काम करा ना, फक्त माणसं लेबरचं नियोजन लावा.
हा तुम्ही लेबरच्या हे सगळं काढायला आलं हो.
लाव. काहीच राहिलं नाही हो. ठीक आहे, काहीच राहिलं नाही राव.
सारखं वर माणसांना माल बघायला नाही आणि तुम्ही तोडा नाही, उरका नाही तोडायला. हे निघतोच फोन दिला.
अरे बापरे.
बाई नाही तोडलं तर एवढं सगळं सोन्यावणी आलंय.
नाही नाही, मग काय बरोबर. नाही नाही नाही, आहे आम्ही तडजोड करतोय. नाही नाही, उद्याच.
तुम्ही दिवसाला 5-10 टन तोडायचं नियोजन ठेवा.
नियोजन हा.
बस हसायला येतंय पण एवढं आणलेलं सगळं.
नाही नाही नाही, बरोबर एक माल आहे ना.
एवढा कष्ट केलंय ना.
हां, 10 टन तोडा, 5 लाखाची पट्टी लागली पाहिजे. तुम्ही लावताय 50,000ची पट्टी एवढा फॉर्म बसून.
हा वैरी चालू केलंय हो ही.
अहो चालू केलंय पण माल आला की.
म्हणजे पण आता आलंय बघ बघा ना.
म्हणून एक माणसं वाढवा जास्त.
माणसं वाढवा आणि तोडा.
नाही वाढवतो माणसं, नाही वाढवणार आहे माणसं, वाढवणार आहे. सांगितलेलं आहे त्यांना बरं का, पण नाही ते आणाय पाहिजे ते उद्याच्याला या म्हणून सांगायचं त्यांना.
कसं एक नंबर माल आहे, काय अडचण आहे.
या पर्यंत उलट मागं लागले ते, काय सांगायचं.
मागं लागलं तर तुम्ही मागं लागून तोडून दिलं पाहिजे, नाही तर परत मग पिवळा पडाल रिजेक्शनमध्ये बाहेर.
रिजेक्शनमध्ये जाणार परत, मग काय करायचं.
एवढं तुम्ही सगळा माल आणलाय, फक्त आता तोडूनच विकायचा आहे.
नाही नाही नाही, तोडणार तोडणार तोडणार.
मग तुम्ही हे 2च दिवस फक्त लांबवा, पिवळा पडणार माल. पिवळा पडला की वजन बी घटणार.
घटतंय.
हां,
7 2 8 10 माणसं जरी असले ना, 10 भरपूर माल निघतो. 10 दोन आते बोले ना.
हो.
हाज्या म्हणून
अहो पण ती माणसं येऊन इथं गाडी बी पाहिजे ना. बाई फॉर्म लावल्यापासून किती दिवसात चालू झाला
10-12 दिवसातच चालू झालं.
तोडायला?
हां, तोडायला.
आणि दराची काय रेट आहे आजचा, कसा आहे?
आजचा 44 आहे,
44 रुपयांच्या जाग्यावर.
परवाचा 45 होता, त्याच्याने आधीचा 46 होता.
होय, Box packing.
बस पॅकिंग.
हो, किती टन निघतोय आपला?
आता निघतोय 1.5 2 3 1.5 2 वाढतच चाललंय आता, म्हणजे असं.
एवढ्यात आता उरकणार नाही तुम्हाला, तोडा 5-6 टन, 5-6 टनांनी करायला लागतील तेव्हा माल उरकल.
नाही बरोबर आहे. हां नाही नाही,
दोन आपण ह्याला 2 तास पाणी ठेवतो का नाही?
हां, नाही पण रोज
1 तासच पाणी ठेवलं ह्याला.
वाटतं तसं आपल्याला, पण नाही.
बी पाण्याची गरज नाही ना, परत मुळी काळी पडते,
हां, मग हे असं आहे.
परत नेमॅटोड या मुळकूज या, परत वाढ थांबणार झाडाची.
लय लागलं ते असते ती, म्हणून मापात आपलं.
थोडं
फॉर्म लावल्यावर किती दिवसात चालू झाला?
खावा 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 खावा.
खाल्ला तर
होय, फॉर्म लावल्यावर किती दिवसात चालू झाला?
हां, फॉर्म लावल्यावर तसं तर 25 कॅरेट 15 दिवसात काढले, 12 दिवसात, 12 दिवसात.
25 कॅरेट. फॉर्म लावल्यापासून 10-12 दिवसात चालू झाला.
हां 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 हां. आणि नंतर 1 टन,
2 टन, 1.5 टन.
चालू झालं.
1.5 टन, 2 टन असं म्हणजे वाढत गेलं. पण लय फास्ट चालू झालं बरं का.